हे बघा, हा आधीपासूनही निर्णय माननीय न्यायालयानं दिलेला होता आणि या निर्णयाचं पालन होत नव्हतं, त्यामुळे या संदर्भामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरणे त्यावर अधिक भाष्य करणं उचित नाही. परंतु तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचणं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, डॉक्टर अमोल कोल्हेंना मत द्यायचं असेल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, हाच संदेश घेऊन आम्ही पोचतोय. त्यामुळे इतरांनी ज्या गोष्टी बळजबरीनं आपल्याकडे घेतलेल्या असतील त्याविषयी भाष्य करणं उचित नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघात काल बारामती लोकसभा मतदार इंदापुरात काल सभा पार पडली.
हडपसरमध्ये काय केलं? हडपसरमध्येच काय केलं आहे? हडपसरमध्ये काय केलं आहे?
41 मिनिटाचं उपमुख्यमंत्र्यांचं भाषण आहे. त्या 41 मिनिटाच्या भाषणात एकदाही त्यांनी अजित पवारांचं किंवा सुनेत्रा पवारांना निवडून द्या असं नाव नाही घेतलं. रादर 38 वेळाच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेतले. ही महायुती टिकेल बारामतीत असं वाटतंय तुम्हाला?
महायुती महाराष्ट्रातही टिकेल की नाही ही प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे, कारण स्वतःला दिग्गज म्हणवणाऱ्या प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षाची काय अवस्था ही केली गेली हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे जिथे तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला, घड्यावर लढणारे एकूण उमेदवार तरी किती राहिले आणि या पद्धतीनं जेमतेम 4 ते 5 जागा इतक्या मिन्नतवाऱ्या केल्यानंतर, इतक्या दिल्लीच्या वाऱ्या केल्यानंतर जेमतेम 4 ते 5 जागा वाटायला याव्यात, त्यातही 2 उमेदवाऱ्या या घरातच द्याव्या लागाव्यात, 2 उमेदवार हे आयात करावे लागावेत, एका ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना लढावं लागावं, ही अवस्था जर आपण बघितली आणि काल माननीय उपमुख्यमंत्र्यांचं जर आपण भाषण बघितलं तर हे आपण जसं म्हणतो की येणाऱ्या जे काही दिवस आहेत या येणाऱ्या दिवसांची ही चाहूल आहे आणि यामुळं हा विसंवाद सातत्यानं त्यांच्यासमोरचा महायुतीतला समोर येतोय आणि सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष फोडले गेले, धाकदपटशा दाखवून सेंट्रल एजन्सीच्या कारवाईची भीती दाखवून नेते पळवले गेले, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला आवडलेलं नाही, हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट दिसेल.
पण एवढं होऊनही तुम्हाला दिलेलं दादांनी चॅलेंज तुम्ही स्वीकारले.
यामध्ये आपण बघा की चॅलेंज देणारे नेते फार मोठे आहेत, पण या आधी जेव्हा त्यांच्या चॅलेंजची चर्चा झाली त्यावेळी त्यांच्या पाठीमागे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ताकद उभी होती. आज मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीला सामोरा जातोय. त्यामुळे मोठ्या नेत्यांचं काम आहे चॅलेंज देणं, की मोठे नेते हे म्हणू शकतात. आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्यांनी ही आव्हानांची भाषा करण्यापेक्षा लढायचं असतं, एवढंच आम्हाला ठाऊक आहे.
एकनाथ खडसे स्वगृही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.